मोखाडा तालुक्यात माता बालमृत्यू प्रकरण थांबण्याचे नाव घेत नसून खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हद्दीत जोगळवाडी येथील गर्भवती महिलेस वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्याने तिचे बाळ पोटातच दगावले. जोगळवाडी येथील अविता कंवर हिला 10 जून रोजी रात्री 3 वाजेच्या सुमारास पोटात कळा उठू लागल्याने 108 वर कॉल करण्यात आला, परंतु रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने सकाळी 8 वाजता पुन्हा एकदा आशा वर्कर यांनी कॉल केला. पुन्हा रुग्णवाहिका मिळाली नसल्याने दुपारी 12:30च्या दरम्यान खाजगी वाहनाने गर्भवती महिलेस खोडाळा आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, परंतु येथे उपचार शक्य नसल्याने मोखाडा ग्रामीण रुग्णालयात तिला हलवण्यात आले. या दरम्यान खोडाळा येथील रुग्णालयात रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने आसे येथील उपकेंद्रातून रुग्णवाहिका मागविण्यात आली. सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास मोखाडा येथील ग्रामीण रुग्णालयात गर्भवती महिलेस दाखल करण्यात आले. यावेळी तपासणीदरम्यान बाळ पोटातच मृत्यू झाल्याचे सांगितले व पुढील उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आले. उपचारादरम्यान शस्त्रक्रिया करत मातेला वाचवण्यास डॉक्टरांना यश आले. घटनेदरम्यान नाशिक जिल्हा रुग्णालय येथून मृत्यू अर्भकास घरी नेण्यास रुग्णवाहिका दिली गेली नसून महिलेचे पती सखाराम कंवर याने मृत अर्भक पिशवीत टाकून 80 किलोमीटरचा प्रवास एसटीने करत आपल्या गावी आणून दफनविधी केले. या घटनेत संपूर्ण परिसरात आता हळहळ व्यक्त होत असून निर्दयी आरोग्य प्रशासन कुठलीही आरोग्यसेवा देते हेच कळेनासे झाले आहे. याबाबत सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी आता मागणी माजी आमदार सुनील भुसारा यांनी केली आहे.
तिसरी चौथी घटना आहे. याच्या आधीसुद्धा दाबणीच्या पाट्याला असंच माता मृत्यू आणि बालमृत्यू झाला होता. या घटनेमध्ये मी आता अविता सखाराम कवार यांच्या घरी आलो आहे. सखाराम कवार माझ्या बाजूला उभे आहेत. त्यांनी त्यांची सर्व आपबीती मला सांगितलेली आहे. अतिशय म्हणजे जाणीव नसलेला प्रकार आहे हा, की एक माणुसकी असते. सरकारी अधिकारी कर्मचारी काम करत असताना फक्त आपलं कर्तव्य करायचं म्हणून करतात. या लोकांना रात्री 3 वाजता त्रास झाला, त्यांनी वेळेवर कळवलं असताना सुद्धा दुपारी 12 वाजता ॲम्ब्युलन्स आली.
ॲम्ब्युलन्स नाही आली.
खाजगी गाडीने त्यांना दुपारी 12 वाजता ती त्यांना गाडी देण्यात आली. नंतर 2 तास त्यांना तिथे ताटकळत ठेवलं खोळ्यामध्ये. त्यानंतर मोखाड्याला घेऊन गेले, तिथून दुसऱ्या ॲम्ब्युलन्सने नाशिकला पाठवलं. आता इतका वेळ त्यानंतर ते मूल दगावलं तिच्या पोटामध्ये, तिचासुद्धा जीव जेमतेम त्या ठिकाणी वाचला आहे. अशा परिस्थितीमध्ये अतिशय निराशाजनक हे सगळं प्रकार आहे. आणि इतक्या वाईट पद्धतीने जर ट्रीटमेंट जनतेला दिली तर कसं लोकांचे जीव वाचतील? शासनाच्या अनास्था आणि एकंदरच बेजबाबदारपणाचा हा कळस आहे. यापूर्वीसुद्धा ही घटना अशा घडल्या, त्यामध्ये एका महिलेला मृत्यू त्या ठिकाणी आला.
अजून एक दुसरी घटना, आत्ता एक फोन आला की 2 दिवसापूर्वी ती घटना आडोशीमध्ये सुद्धा घडलेली आहे. अशा पद्धतीने ज्यांच्यासाठी एवढी मोठी यंत्रणा काम करते राज्यामध्ये, त्यांचा जर असा प्रकार येत असेल, त्यामुळेच आपण प्रत्येक PHCला आपण मागच्या काळामध्ये दिलेले आहेत, पण वेळेवर कळवण्याचं सौजन्य त्यांनी व्यवस्थेने दाखवलं नाही. इथले आशा वर्कर असतील किंवा इथले MPW जे आहेत, आरोग्यसेवक जे कोणी आहेत, त्यांनी इथं दखल न वेळेवर घेतल्यामुळं या कुटुंबाला हे सगळं सहन करावं लागलं. आणि कळस म्हणजे मृत बाळ त्यांनी पिशवीमध्ये घालून बसमध्ये आणलेलं आहे. तिथल्याही डॉक्टरांनी त्या ठिकाणी हलगर्जीपणा दाखवला, त्यांना थोडी माणुसकी दाखवली, त्या ॲम्ब्युलन्स देता आले असती ते मयत आणायला, पण तोही त्या ठिकाणी माणुसकीचा त्यांनी काही भासण्याची गोष्ट त्यांनी केलेली आहे. याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. गेल्या 7-8 महिन्यामध्ये शासनाच्या या सर्व धोरणांचा जाहीर निषेध आपण नेहमीच करतो, परंतु अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे आणि संबंधित कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी मी सरकारला करेन. रोहित पवार साहेबांनी सुद्धा याची दखल घेतलेली आहे. त्यांनी सकाळीच फोन केला होता, म्हणून मी तातडीने इथं आलो आहे, त्यांची भेट घेतलेली आहे. या कुटुंबियांना आम्ही काही मदत बाकीची करूच, परंतु ज्या मातेचं बाळ दगावलं आहे तिची सध्या मानसिक स्थिती बरोबर नाही, तिलासुद्धा उपचाराची गरज आहे. तिला तातडीने उपचार देण्याची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करूया. परंतु निषेध करावा तेवढा कमी आहे. अतिशय हलगर्जीपणा या ठिकाणी दाखवल्यामुळे या कुटुंबावर ही वेळ आलेली आहे. शासनाने वेळीच जे संबंधित लोकांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो.
आपल्याकडून आरोग्य विभागामार्फत आशा सेविकांनी तिथल्या ANMनी ती गाडी तिथली लोकली हायर केली, वेळ जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी हायर करून आपण स्वखर्चाने म्हणजे शासकीय स्वखर्चाने तिच्या जोगेवाडीतून आपण प्राथमिक आरोग्य केंद्र खोडाळा इथं आणली आणि खोडाळावरून आपण 108ची गाडी उपलब्ध करून ती आपण ग्रामीण रुग्णालय मोखाडा इथं प्राप्त केलेली आहे. त्या ठिकाणी संदर्भ सेवा जी आहे ते रुग्णांवर कुठलाही पदभार नव्हता, हे आरोग्य सेवेने आपल्या विभागाने ते कार्य केलेलं आहे.
सर, या दरम्यान ठिकठिकाणी तिची पाहणी केली, तपासणी केली, त्या दरम्यान जे अर्भक आहे त्याचं ते मृत झालं तर इथे लक्षात आलं होतं का?
हो, ॲक्च्युली ती तिचं पोटात दुखणं सुरू झालं, ते तिचे सासरे स्वतः आले होते की बाईच्या पोटात खूप दुखतंय. मग आशांनी परत तिला आमच्या खोडाळा प्राथमिक आरोग्य घेऊन गेले, तेव्हा तिच्या बाळाचे ठोके डॉपलरने चेक केले होते, मशीन आपल्याकडे डॉपलर मशीन, तर त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉपलर मशीननी तिच्या बाळाचे ठोके काहीच लागत नव्हते. बाळ ॲक्च्युली IFD होता आणि ब्रीच होता, म्हणून आमच्या डॉक्टरांनी ती ग्रामीण रुग्णालय मोखाडाचे महाले डॉक्टरांशी संपर्क साधला. तर सर म्हणले की माझ्याकडे पाठवा, मी परत त्यांना रिचेक करतो आणि त्यांच्याकडं तिथं रिचेक करायला ती परत पेशंट खोडाळ्यावरून मोखाडा येथे संदर्भित करण्यात आला.
सर, मृत अर्भकाला जेव्हा नाशिकवरून इथे आणण्यात आलं त्यावेळेस शववाहिनी उपलब्ध झाली नाही असंही आरोप होतो, याबाबत काय सांगाल?
सर, ते नाशिकचा रिपोर्ट आम्हाला अजून अप्राप्त आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्याकडे पण शववाहिन्या प्राप्त झाल्या असतील. आमच्याकडे आमच्या जिल्ह्यामध्ये 5 शववाहिका प्राप्त झाल्या आहेत आणि आम्ही आमच्या वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या 5 शववाहिका आम्ही दिलेल्या आहेत. यानंतर आमच्याकडे कुठेही असं शववाहिकेची म्हणजे गरज असेल तर ती पण आम्ही आमच्या कॉल सेंटरवरून मात्र आमच्या जे काही नंबर दिले त्या नंबरवर फोन करून ती आमची शववाहिका उपलब्ध होईल. कदाचित नाशिकच्या लोकांनी ती गाडी त्यांना देऊ केली असती तर कदाचित हा मॅटर म्हणजे तेवढा तो इनसेन्सिटिव्ह नसला असता.
Sir.
Subscribe for more content.